नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर भाऊला आणल्या तो काही बनेल हो काही असं दोन बनेल आणल्या ते भाऊला. हे बघा, हे लय फाटले ते, ती का टाकून द्या आता भाऊ, लय खराब झाले ते. ती बनेल आहे तर आणले तर दोन बनेल. भाऊ म्हणतो लय दिवस झालं बनेल आणा, बनेल आणा, मग आणल्या तर बनेल ही. सुते इथे बघा भाऊ, हे बनेल असं तेरेकोटचं नाही तर.
तेरेकोटचं चांगलं दोन.
तेरेकोटच्या गरम होते की लय लय गरम व्हायला लागलं. चांगलं आहे तेव्हा. ते दुसरं लय पांढरं होतं, त्याने लगेच मळ खा हे होतंय त्यांनी, म्हणून म्हणलं मग हेच आणायचं त्याला. कोणाच्याला घाला हीच बनेल, कोणाच्याला हीच घाला थोड्या वेळाने.
आता खाली रस्त्याने जास्त पडते.
पड बापडीच पडलं तरी काय त्याला होतं. हो काय आणले ते दोन बनेल. जेवण केलं का नाही?
काय जेवला का नाही?
हे मग अशी चमचम आलतं इथं गावात. ही शेवायचं पाकिट घेतले, काय पण 20 रुपयाला होते शेवायचं एक पाकिट आणि पापडाचं एक पाकिट. पापडाचं एक पाकिट घेतले, शेवायचं एक पाकिट घेतलंय आणि <clears throat> हे नाचणीचं एक पाकिट. ती म्हणला माणूस म्हणलं पौष्टिक असतं चांगलं, म्हणून हे एक आणले. आणि हे तसलं पास्ता आहे, ते पण खायला चांगलं लागतं. त्याचं शिजवायचं आणि पोह्यासारखं टमाटे टाकून खायला पुढे आहे मसाला मॅगीसारखी पुढे आहे, ह्याला खायला चांगलं लागतं. पास्ता, शेवाया आणि हे नाचणीचं पापड आणि हे उडदाचं पापड 20 रुपयाला पाकिट आलतं मग टमटम, एवढं घेतलं. बनेल आलतं, बनेल पण घेतलं. तर भाऊने जेवण केलंय.
धपाटी ते धपाटी.
पाण्याचं लय अवघड झालंय आमच्याकडे, पाणीच नाही भेटत, त्याच्यामुळं पाण्याला सारखं तिथं बोर चालतंय की पाणी मागून घ्यावं लागतं ह्याच्याकडनं त्याच्याकडनं. ते नंबर लावल्यासारखं काम झालंय तिथं.
मग तिथं फ्रीज कुठं?
हा, मग हाय की माझ्याजवळच ठेवली आहे. आपलं भरायचं झाल्यावर मग त्यांना द्यायचं.
नवी का वाईट?
येते म्हणली संध्याकाळी. तिची उद्या पंगत आहे, मग ती आज म्हणली येते. उद्या अजून माघारी जायची. आंबा खायचा भाऊ मग तुम्ही?
त्याला कुठलं पडतं?
हा.
आम्हाला कुठलं पडतं कसं?
दोन तर आहेत तरी. तर आईनं भाऊनं केलंय जेवण. तर जेवायचं आता, मग या जेवायला तुम्ही. डाळ केलती आणि दोन चार धपाटे केलती.
जण आल्यावर आंब गावात नसतं.
वाडीला जावं लागलं आता, तेल हे नाही काय इथं आणावं लागलं.
घड्याळ काय केलंय?
कालवणाला बी काय नाही. घड्याळ आहे पिशवीत त्या.
तुमच्या
कसलं घड्याळ?
घड्याळ म्हणून.
हातातलं होय?
हा.
पिशवीत आहे की.
शिव टाकलं नाही का?
नाही टाकलं. दोन आंबा आहेत ते. स्वच्छ दिलं ते आंब पिकलाय, उलमाट लागते जरा.
हम्म.
पायजमा आणायचा होता का? पायजमा आहे ना अजून एक पायजमा एवढाच आहे.
पाहिजे मागे खाली त्यांनी त्या.
आहे का?
कुठं आहे नको.
काय माहिती, मी एकच आणला होता मी तेव्हा.
एकच काय पाहिलं ते दणीच्या आयराला पाहिजे माहिती.
कुठं आहे?
कुठं तिकडे खायचं आहे काय?
पायजमा का धोतर घेतलं होतं?
पाहिजेवर घेता.
काय घेतलं तर माझ्या बी नाही ध्यानात.
पायजामा घेतला आलं की ते बोलायला गेली.
या बोलू दे ना भाकरी खायला.
खाल्ले नाही तुम्ही?
करू ते काय?
तुमच्या बरोबर खाल्ली नाही का? हा.
शिरी चपाती बिजी घातली.
मग सरी कसं खायची? हे केलेलंच खायची तुम्ही.
त्याला किती वेळ आहे मला.
आतलं उकडतं म्हणून आई खाली जाऊन बसते तिकडं झाडाखाली, बाया बसतात दोन चार तिकडं.
लावून चालेल आहे तरी
हम्म.
लावून लावून.
हा.
चालेल आहे ते.
कशाला?
मला लागते खायला.
लवंग आहे ते.
असते जरा लागते मला काय तरी किती मध्ये ती दोघा काय
लवंग आहे ते.
जेवण खाते म्हणून ते तांदूळ कमी लागला.
हा.
मला लई वरायला लागतं.
धपाटे देऊ काय खायला? नका. भावने केले जेवण सकाळी, मीच काय जेवण केलं नव्हतं अजून. वाडीला जायचं या जत्रेला. कोण आले गेले तर कालवणाला हे काहीच नाही, मग जाऊन घेऊन यायचं. तेल बी संपलं.
चांगलं कुठं वाढीला मिळते तुला?
काय?
चांगलं.
नाही, त्या पाहुण्याने दिले ते एका कालवणाचं. एकाच मग मला वाटलं ह्या बाबाकडे असते सांगायचं, पण नाही त्याच्याकडे.
जनाबाई आली म्हणली डाळ टाकू टाकू, नाही तर मग बटाटे फिटाटे आणि कालवला. कुठं तिथं खाते पोळ्या करायचं नाही हो काय, पण लय राबावं लागते पोळ्याला. त्यात जरा काय झाले, माझं बीपी लो झाल्यामुळं जरा विकनेस पण आल्यासारखं झालं. मग 4 दिवस झालं उपास आहे. रविवारी एकादस, सोमवारी सोमवार, काल मंगळवारी दत्त जयंतीचा उपास, आज पौर्णिमा. त्याच्यामुळे जरा लई अशक्त पण आलेलं झालं.
वरण खाऊन टाकते मी.
या मानव जेवाय त्यांना.
जेवायला या साहेबा. मी मागात जेवलो मी.
आंबा खायला भाऊला आंबा लय आवडतो तो. तर वाडीला गेल्यावर एखादा किलो अजून तो आंबा आणतो अजून.
आंबा हाय तर आणि त्या मला भाकरी होती, भाकरी जाते तरी गाठभर आता.
कोथिंबीर तर लय महाग आहे, 20 रुपयाला पेंडी.
बनेल नाही.
कुठे ठेवू आपण?
ठेवा की संध्याकाळी झाला पुन्हा.
आई.
माणसं आली जत्रेला खेत्रेला तर कोणी येते ती पायजमा ते आहे लावान ते घाला. बघ तुम्ही का तुझी कुठल्या आहे.
आई. आई.
चालतंय मग मित्रांनो, आता झालं जेवायचं माझं. भाऊने बी आंबा खाल्ला, बनेल आणलेलं भाऊला. लय दिवस झालं सांगितलं होतं, पण माझ्या लक्षात राहत नव्हतं कामाने.
असलं नेलं ते घेऊन जायचं.
काय?
कापून खायचं. आंबे.
अहो, घरी दिलेलं आहे ते खायला कोणी तरी. मनोज भाऊच्या बायकोने दिलं त्या दिवशी दोन आंबा. त्यांनी दिलेलं होतं. कच्चं खायला पण ते फेकलंच. चालतंय मित्रांनो, मग आमचं झालंय जेवण. तर आम्ही बनेलाचा व्हिडिओ कसा काढलाय आणि कसा वाटला तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. भाऊला बी आवडलं बनेल. चालते भाऊ, करा जेवण म्हणा तुम्ही आता.
करा जेवण करा. आम्ही जेवलो.
चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.